आपल्यासोबत शेतकरी नेते Ravikant Tupkar आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. भाऊ, आज कशा संदर्भात तुमची बैठक आहे, काय मिटिंग येतात?
नाही, लोकसभाची निवडणूक झाल्यानंतर आणि निकाल लागल्यानंतर मी पहिल्यांदा सगळ्या माझ्या सहकाऱ्यांशी बोलणार आहे. एक सिलेक्टेड आणि प्रमुख लोकांना आम्ही आज बैठकीला बोलवलेलं आहे. या बैठकीमध्ये पुढची राजकीय दिशा काय ठरवायची, आंदोलनाची दिशा काय ठरवायची, या संदर्भामध्ये विचार विनिमय होणार आहे. की लोकसभेत जो पराभव झाला आपला कमी फरकाने, त्याचं एक आत्मचिंतन करणं, काय चुका झाल्या ते दुरुस्त करणं आणि आता पुढे कसं जायचं, येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका लढवायच्या की नाही लढवायच्या, जिल्हा पातळीवर आणि राज्य पातळीवरच्या आंदोलनाची भूमिका काय ठेवायची, या सगळ्या विषयाच्या अनुषंगाने आज सविस्तर अशी चर्चा या बैठकीमध्ये होणार आहे आणि सगळ्यांची मतं जाणून घेतल्यानंतर एका अंतिम निर्णयावर आज आम्ही येणार आहोत. त्यामुळे आजच्या बैठकीमध्ये सगळ्यांच्या मत, म्हणजे मी लोकशाही मानणारा माणूस आहे, एखादा निर्णय मी स्वतः घेऊन पण मोकळा झालो असतो, पण ज्या माझ्या सहकाऱ्यांनी मला इथपर्यंत आणलं किंवा माझ्या प्रवासामध्ये साथ दिली त्या प्रत्येकाचं मत जाणून घेणं, प्रत्येकाचं मत समजून घेणं हे माझं कर्तव्य आहे आणि म्हणून त्यांच्या मतांच्या आधारितच मी पुढचा निर्णय घेणार आहे.
नाही, सोबत तुम्ही स्वाभिमानी शेतकरी संघटनेमध्ये आहात आणि तुम्ही सोडलं नाही म्हणतात, त्यांनी काय तुमची त्यातून तुम्हाला हे केलं नाही, बाद केलं नाही. अशा वेळेस तुम्ही आता या विधानसभाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आता नेमकी अशी भूमिका कुठली घेणार की ज्यासाठी तुम्हाला बैठक घ्यायला लागली?
नाही, असं नाही की अशा बैठका होत असतात, घ्याव्या लागतात. मी याच्या आधी पण लोकसभा निवडणूक लढण्याच्या आधी पण अनेक बैठका घेतल्या, लोकांची मतं जाणून घेतली. शेवटी लोकांची मत, सामान्य माणसाची मतं ही महत्वाची आहेत. मला काय वाटतं किंवा एखाद्या नेत्याला काय वाटतं यापेक्षा सामान्य जनतेला काय वाटतं हे महत्वाचं आहे. आणि राहिला प्रश्न मी संघटनेत आहे का नाही, तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेत मी साधा कार्यकर्ता आहे. ही संघटना वाढवण्यासाठी आम्ही बावीस वर्ष मी योगदान दिलेलं आहे. माझ्यासारख्या हजारो कार्यकर्त्यांनी घराघरावर तुळशीपत्र ठेवलं, संसार बर्बाद झाले लोकांचे, शेकडो पोलीस केसेस अंगावर घेतल्या, पोलिसांचा मार खाल्ला, लाटाकाटा खाल्ला, तुरुंगवास भोगला, रक्त सांडलं, याच्यातनंही संघटना किंवा चळवळ उभी झाली. त्यामुळे असं काही म्हणता येणार नाही की म्हणजे या संघटनेवर आणि या चळवळीवर सामान्य प्रत्येक कार्यकर्त्याचा अधिकार आहे.
नाही, चर्चा आहे की आता तुम्ही वेगळी भूमिका घेणार आहात, म्हणजे कुठली वेगळी भूमिका घेणार आहात, काय कोणत्या ह्याच्यात?
काय झालं, माझ्या बाबतीत चर्चा कायमच होतात, म्हणजे मी कधीच काही भूमिका म्हणजे बोलत नाही, कशावर प्रतिक्रिया शक्यतो देत नाही, पण विनाकारण कोणी काय म्हणतो, कोणी या पक्षात जाणार आहे, कोणी म्हणतो त्या पक्षात जाणार आहे, कोणी अजून काय म्हणतो, कोणी काय म्हणतं, तर चर्चा होत असतात. आता काय भूमिका आम्ही घेणार हे आता मीटिंगमध्ये सगळ्यांना कळेलच.
नाही, आज अशी चर्चा आहे की नेमकी तुम्ही नवीन पक्षाची एक स्थापना करणार आहात आणि त्यानंतर विधानसभेमध्ये उतरणार आहात.
नाही, आता काय आहे, लोक अंदाज लावतात, प्रत्येक जण प्रत्येकाच्या परीने प्रत्येक जण अंदाज लावत असतात, तर ते चर्चा आहेत. परंतु जो काय निर्णय बैठकीमध्ये होईल तो सगळ्यांच्या सर्वानुमते, सगळ्यांचे बहुमत ज्या पद्धतीने आमच्या मीटिंगमध्ये राहील त्या पद्धतीने पुढची दिशा राहील. कारण लढाई ज्या सैन्याच्या भरोश्यावर करायची त्या सैन्याचं मत महत्वाचं आहे ना.
नाही तर मला काय वाटतं यापेक्षा लोकांना काय वाटतं हे महत्वाचं. आजच्या बैठकीमध्ये जो निर्णय होईल तो निर्णय अतिशय ताकदीनं, नव्या दमानं, नव्या जोमानं राबवायचा, एवढं काम मी करणार.
लोकसभेमध्ये ज्या तुम्ही जोमाने उतरलात त्या त्याच पद्धतीने तुम्ही आता विधानसभेमध्ये सुद्धा उतरणार आहात.
हा, त्याचा पण निर्णय आम्हाला घ्यायचा की विधानसभा लढवायची की नाही लढवायची, मी स्वतः लढलं पाहिजे की नाही लढलं पाहिजे, कार्यकर्त्यांनी किंवा काही सहकारी आहेत आमचे जे चांगलं काम करतात त्यांनी त्यांना लढवायचे की नाही लढवायचे, या सगळ्या याच्यावर विचार विनिमय आज होईल. आत्ताच त्याच्यावर बोलणं उचित ठरणार नाही किंवा त्याच्या बाबतीतला निर्णय न होता मी भाष्य करणं हे मला वाटतं थोडं आचारसंहितेच्या बाहेर होईल.
तर हे आपल्यासोबत रविकांत ravikant tupkar होते, ज्यांनी मी कार्यकर्त्यांच्या विचाराशी पुढे जाणार नाही, त्यांचा विचार घेऊनच सगळा पूर्ण पुढचा निर्णय घेणार आहे. आजच्या बैठकीत तेच ठरणार आहे की नेमकं आज त्यांची दिशा कोणत्या दिशेने जाणार आहे हे ठरणार आहे. कॅमेरामॅन सुनील मरेसह मी संजय जाधव, saam TV, Buldhana.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.